उद्देश माझ्या प्रभागात मॅडम तुम्ही बघाल ना, एवढं म्हणजे बीजेपीचे 3 नगरसेवक होते, शिवसेनेचा एक नगरसेवक होता, पण विकासाच्या नावाने सगळं झिरो आहे. सगळ्यात जास्त निधी आमच्या प्रभागात आला असेल. प्रभाग क्रमांक 15 मध्ये जर कुठला निधी आला असेल तर सगळ्यात जास्त आमच्या वार्डात. पण तुम्ही आमच्या वार्डात जर फिरलात तर बाथरूमची दुरावस्था आहे, बाथरूमला दरवाजे नाही आहेत, लोक मुलांना, लहान मुलांना तर खेळायला गार्डन्स नाही आहे, मैदान नाही आहे. आणि हे लोक फक्त निधी आणा, टक्केवारी काढा त्याच्यातून, यांचं हेच काम चालू आहे. बाकी विकासाच्या नावाने एकदम ठप्प आहे. जिकडे तिकडे तिकडे बघाल तुम्ही घाणीचं साम्राज्य आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही सन्मान्य उद्धव साहेब, राजसाहेब यांच्या पॅनलला, यांच्या युतीला, आघाडीला तुम्ही निवडून दिलं पाहिजे. नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव पवन एकनाथ पडवळ. मी प्रभाग क्रमांक 15 अ मधून काल उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आणि अर्ज भरल्याच्या टायमाला पण आमच्या सोबत ठाकरे गटाचे, उद्धव बाळासाहेब गटाचे आणि आमचे सन्माननीय सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते खूप मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते आणि खूप जल्लोषात आम्ही हा फॉर्म भरला आणि लोकांचा खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे आम्हाला. आणि दोघं भाऊ जे मराठी मुद्द्यासाठी एकत्र आलेत, तर आमचं सगळं मराठी बांधवांना आणि इतरही भाषिक जे लोक आहेत त्यांना सगळ्यांना आमचं आव्हान आहे का आमचा महाराष्ट्र वाचवायचा असेल ह्या सगळ्या भ्रष्ट लोकांपासून, तर तुम्ही ह्या दोन भावांचे हात बळकट केले पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्ही सन्मान्य उद्धव साहेब, राजसाहेब यांच्या पॅनलला, यांच्या युतीला, आघाडीला तुम्ही निवडून दिलं पाहिजे. उद्देश माझ्या प्रभागात मॅडम तुम्ही बघाल ना, एवढं म्हणजे बीजेपीचे 3 नगरसेवक होते, शिवसेनेचा एक नगरसेवक होता, पण विकासाच्या नावाने सगळं झिरो आहे. सगळ्यात जास्त निधी आमच्या प्रभागात आला असेल. प्रभाग क्रमांक 15 मध्ये जर कुठला निधी आला असेल तर सगळ्यात जास्त आमच्या वार्डात. पण तुम्ही आमच्या वार्डात जर फिरलात तर बाथरूमची दुरावस्था आहे, बाथरूमला दरवाजे नाही आहेत, लोक मुलांना, लहान मुलांना तर खेळायला गार्डन्स नाही आहे, मैदान नाही आहे. आणि हे लोक फक्त निधी आणा, टक्केवारी काढा त्याच्यातून, यांचं हेच काम चालू आहे. बाकी विकासाच्या नावाने एकदम ठप्प आहे. जिकडे तिकडे तिकडे बघाल तुम्ही घाणीचं साम्राज्य आहे. मुलांना म्हणजे घराघरात पाणी जर येत आहे ना, ते पाणी तुम्ही बघाल ना, किडे वगैरे येतात त्याच्यामध्ये, त्या पाण्यामध्ये. म्हणजे एवढी दुरावस्था प्रभाग क्रमांक 15ची आहे आणि तिथं दिग्गज नगरसेवक असतानाही या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तर आमचं लोकांना एकच आव्हान आहे का, आणि तुम्ही आज बघताय का तिकिटासाठी लोक मरमर करतात, म्हणजे या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, म्हणजे यांना कुठलीही निष्ठा उरलेली नाहीये. माझी मायबाप जनतेला एकच विनंती आहे का ह्या अशा लोकांना साला तुम्ही गाडा खड्ड्यात, यांना वोट देऊ नका, यांना बाहेर पाठवा. जे लोक हे असे गद्दारी करून येतात, बाहेर न येतात, कुठल्याही पक्षाचे तिकीट घेणार, म्हणजे तुम्हाला जनतेचं काही पडलेलं नाही. त्यांनी जनतेला गृहीत धरलंय का हे आमच्याशिवाय कुठे जाणार नाही. पण असं नाहीये, तुम्हाला ह्या टायमाला जनता तुमची जागा 100% दाखवेल. मी तुम्हाला एवढी ग्वाही देतो.